हाय मंडळी, स्वागत आहे सगळ्यांना. सगळ्यांचं नम सगळ्यांना नमस्कार. पहिला तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण वगैरे? मी मयुरी आणि माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. कशा तुम्ही? नक्कीच मजेत असाल. झालं का तुमचं नाश्ता, जेवण वगैरे? कुणाचं जेवण होतं लवकर तर कुणाचा नाश्ता होत आहे. आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. तर मी आता बघा आले शाळेतून मोठ्या मुलाला घेऊन. सकाळी काय आपली चपाती भाजी झा होतेच असते, त्याला सोडायचं असतं शाळेत म्हणून स सकाळी खाऊन जातो चपाती भाजी. आणि मग बाकीचं सगळं आवरत असते मी. आत्ता आले तिथं खाली जरा त्या वहिनीला मशीन पाहिजे होती. माझ्याकडे वाफेची मशीन आहे ना, मग ते वाफेची मशीन देऊन आले तिथे, वाफ देऊन त्यांच्या मुलीला. तिथून मग आले घरी. ही सारखी किरकिर करते आज, काय कळना. बघा हाय का तोंड बघा तिचं, Pranaviचं आज. Pranaviचं तोंड बघा. Pranavi आज सर्दीमुळे किरकिर करते का काय माहीत नाही. आज परत संध्याकाळी तिला वाफ द्यायला लागणार आहे. सारखी किरकिर करते, बघू शकता. काहीच बोलत नाहीत, पण सगळं तिच्या मनासारखं झालं पाहिजे हे हे आहे तिची हे बरं का. हट्टी करते, हट्टपणा जास्त आहे तिच्या अंगात. Pranaviच्या ना अंगात हट्टपणा जास्त आहे. लहान मुलं म्हटल्यावर हट्टीपणा करतातच, पण तिचं असं आहे की तिच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मी आले बघा, आत्ता आले आणि पेपर चालू आहेत वाटतं, म्हणून सकाळी सात ते साडे साडेनऊपर्यंत शाळा आहे. घाई घाई होते, दोन तास कधी निघून जातात कळत पण नाही, तुम्हाला तर माहिती आहे. सोडून आले घरी येईपर्यंत पंधरा मिनटं जातात, परत झालं आवरपर्यंत. तरी पण आंघोळ्या वगैरे आमच्या सकाळीच होतात, लवकर उठते म्हणून तिघांच्या पण आंघोळ्या वगैरे सकाळीच होत असतात. आले, भात घातला पहिला, वरण शि डाळ शिजायला टाकले, तर वरण फक्त फोडणी घालायचं. हिला पहिले भरवते आणि झोपायला घालते, त्याशिवाय नाही बघा, कारण की लयच किरकिर करायला लागली ते. तर लसूण सोलते आणि कोथिंबीर नव्हती वरणला, मग तिथे आमच्या इथे ना एका बाईने कोथिंबीर केली, ती गुरं काय ठेवत नाही बघा, त्यांच्या इथनं थोडीशी एवढी एवढी आणली वरण डाळीसाठी, ते चांगली वाटते ना डाळीला कोथिंबीर असली की भारी लागते जरा. म्हणून म्हटलं चला म्हटलं करावं आता. स्वयंपाकच चालू आहे बघा, काय करायचं आता, करते स्वयंपाक. वरण थोडंसंच घातलं आहे, डाळ शिजायला, परत संध्याकाळी वेगळं वेगळं करायला लागतंय अजून. माझा हात दुखतोय त्यामुळे हाताने मला काही सुचत नाही. चवळी घातलेली सकाळी भिजत आहे बघा, त्यातली अर्धी आहे थोडीशी, तिला मोड आले की चांगले होईल. एक रस्सा होतो माझा बटाटा टाकून चांगला. आणि उद्या आहे बुधवारचा बाजार, म्हटलं चला म्हटलं आता पुरती थोडीशी कोथिंबीर म्हटलं आणली तिथून त्या झाडाची इथली काढून.
मुलं असले की असंच असते अहो. आणि हिला लागते वरण आणि आम्हाला ते वरण जमत नाही. हिला Pranaviला वरण लागतं, वरणशिवाय ते खात नाही. तिखट चटणीला तिखट आहे ना, मग ती वरणशिवाय खात नाही बघा. तिच्यासाठी अजून परत हे बनवायला लागते. मग आम्हाला एक तिखट भाजी करते मी आणि तिच्यासाठी वरण करते, असं असतं. आणि त्याने जर खाल्लं नाही तर आपल्याला पण जीवाला जरा शांती मिळत नाही. मुलांनी, छोट्या मुलांनी खाल्लं आणि त्यांना जर बरं वाटलं तर बरं वाटतं. नुसते किरकिर करायला लागले की त्यांच्या पण अंगास लागत नाही ना, किरकिर किरकिर करतात तर असं आहे. आता म्हणलं फोडणी देते जरा डाळीला. आणि मी असते ना, मी ना जिरं मला जास्त आवडतो, डाळीला मी जास्त जिरं वापरते. जिरं जास्त वापरलं की डाळ पण खूप छान लागते बरं का. जिरं मी जास्तच वापरत असते पहिल्यापासून. आता म्हटलं बाजार आहे उद्या, बाजारात गेल्यावर भाजी आणता येईल. आराम म्हणून पाच मिनटं नाही बघा जीवाला. नाही लेडीज असले की असं असतं. आणि आज काय झाले ना, हिला उचलून घेते ना दोन दिवस पूर्ण दुखतोय माझा भाग. मला ते अजिबात हाताने जमतच नाही आहे. हाताला ते गाठ आल्यामुळं त्या गा हिला उचलून घेतलं की त्रास देतो हात मला जास्त, रात्रभर दिवसभर हाताने काहीच काम होत नाही बघा माझ्या. बोलणारी हसणारी भरपूर आहेत, त्यांना काय तेवढंच काम आहे मला वाटते. लोकांवरती टीका करायला हसायला तेवढंच येतं त्यांना, दुसरं काही येत नाही. चांगलं कधीच लोकांचं ब बघू वाटत नाही त्यांना, वाईटच बघतात नेहमी, नेहमी वाईटच बघू वाटते. लोक काय झाले माहिती आहे, वाईटावरतीच बसले, कसं इथं वाईट होतंय ते बघतात. आताचे लय माणसं बाबा, लय माणसांचं हे बेकार झाले, लय अवघड आहे. मी तर लक्षच देत नाही बघा, तेवढा वेळच नाही माझ्याकडे लक्ष द्यायला. मुलांकडे लक्ष द्यायचं की ह्या वाईट गोष्टीकडे लक्ष द्यायचं, मी नाही लक्ष देत. त्यांच्या कर्माचे फळ त्यांना भोगतील. जे आपल्याला बिनकामाचे वाईट वाईट कमेंट करतात ना, त्यांचे ते कर्माचे फळ भोगते. ते कर्माचे फळ कुणाला चुकत नसतं. देवासारख्या देवाला कर्माचे फळ चुकत नाही, तर मग आम्हाला काय चुकणार, बरोबर की नाही? असं म्हणजे वरण फोडणी दिले मी बघा कशी मस्त झाली हिची. वरण झालं की पहिला तर हिला हे करणार आहे, भरवायला घेणार आहे.
मला फक्त एवढंच कळतं, दुसरं काही नाही. दुसऱ्याचं वाईट करून कधीच आपलं चांगलं होत नाही. तुम्ही जर आज माझ्याबद्दल वाईट विचार करताय तर तुमचं कधीच वाईट होत नाही. आणि बऱ्याच म्हणजे वाईटच कमेंट नाही, बऱ्याच चांगल्या कमेंट पण भरपूर आहेत बरं का. मला चांगल्या लोकांची भरपूर साथ सपोर्ट आहे, भरपूर लोक आहेत चांगली अशी. माझे सगळे भाऊ, माझ्या सगळ्या बहिणी, काय वयस्कर पण आहेत आपल्यापेक्षा, पण भरपूर जणांचं मला फुल सपोर्ट आहे बरं का. माझं चॅनल चालू केल्यापासून, मोठा चॅनलपासून मला फुल म्हणजे फुल चांगल्या लोकांचा फुल सपोर्ट आहे. वाईट लोकं पण असतात. आता एका गाणी एका का आपल्या का ह्याची गोणी आहे, कांद्याची गोणी आहे, त्याच्यात सगळेच कांदे काय चांगले असतात का? कुचके कुचकं पण असतात की कांदे, तसंच आहे. काही लोकं चांगली असतात, काही लोकं वाईट असतात. हातापायाची बोटं सारखी नसतात आपली, म्हणून मी कोणाकच लक्ष देत नाही. त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतं. ह्याला फक्त फक्त हिला मागं कसं खेचायचं हे प्रयत्न करत असतात. कर्माचे फळ कुणाला चुकले नाही आतापर्यंत, आणि तुम्हाला ते भोगल्याशिवाय त्याची सुटका नसते. पण वाईट लोकांमुळे मी, चांगल्या लोकांमुळे मी अजून उभी राहते. माझी चांगली लोकं मला वाईट कमेंट असते ना, त्याच्याखाली परत चांगल्या लोकांची कमेंट येतेच की तू टेन्शन घेऊ नको, तू पुढं जायचं काम कर, तुला मागे घ्यायचा प्रयत्न करते सगळेजण. बरं का. कोण म्हणजे असं आपल्या नात्या गोत्यातलं पण नाही, पण मुद्दामून वाईट खे मागं घ्यायचा प्रयत्न करायला लागले, पुढं नाही जाऊ द्यायचं. त्यांना एवढं जर समजलं असतं ना की बाबा आपण ह्यांचं वाईट करून आपलं काय चांगलं होणार आहे का, काय फायदा आहे एखाद्याचं, एखादी व्यक्ती चांगलं करते, तिच्या लेकरा बाळांसाठी कमवते, हां तुम्ही कमवता, तुम्ही कमवून खा ना, तुम्हाला कोण नको म्हणतोय तेव्हा. क जसं कंपनीत गेल्याशिवाय पेमेंट देत नाहीत साहेब, महिनाभर जेव्हा आपण काम करू तेव्हा आपल्याला महिन्याचा पेमेंट भेटेल. तसंच आहे यूट्यूबचं पण, तसंच आहे. काम केल्याशिवाय हे नाही आहे. सगळ्या प्रत्येक गोष्टीत कष्ट आहेत, कुठल्या गोष्टीत कष्ट नाही असं नाही. जसं आपण शेतीत शेतीत पण राब राब राबू राबू तेव्हा पीक काढतो, तसंच आहे यूट्यूबला पण तसंच आहे. मर मर मरायला लागतं आहे, कष्ट केल्याशिवाय तिथं यूट्यूबवरती पण काही सोपं नाही, चॅनलवर नाही चॅनलवर उतरणं हे पण काय सोपं नाही, व्हिडिओ करणं हे पण काय सोपं नाही आहे. पण काही मूर्ख लोकांना मूर्ख लोकांच्या लोकांना बोलून काय उपयोग नाही, ती मूर्खच आहे, ती कधी सुधारणार नाही बरं का, ती कधीच नाही सुधारणार, त्यांचं ते कधीच हे करणार नाही. ते म्हणतात ना कुत्र्याची शेपूट वाकडी तर वाकडी, ते कधीच सरळ होत नसते, असं आहे. सुधरायचे लोक कधीच असं बोलत नसतात, ते चांगलंच बोलत असतात, नेहमी चांगलाच विचार करत असतात. तर चला मित्रांनो, बाय बाय. आपले व्हिडिओ आपला व्हिडिओ करा कंटिन्यू, आणि आपल्याकडून काय चुकी झाली असेल तर प्लीज माफ करा मोठ्या मनाने.
हे बघा, आत्ता वरण झालं, इकडं भात आहे, इकडं भात केला आहे, वरण आहे आणि तिथे चपात्या पण आहेत खाली, चपाती भाजी आहे खाली ठेवले. तर चला, छान असं वरणचा वास येते, कारण की आपण जिरं जास्त टाकलं ना, जिरं जास्त टाकलं की वास छान येतो बरं का. आता संभव पण येईल माझा मोठा मुलगा ट्युशनमधून, मग त्याला पण भूक लागते, मग तो पण आल्या आल्या भूक लागते भूक लागते करतो. तर चला बाय बाय, भेटू आपण नंतरच्या एक ब्लॉगमध्ये.